वर मनापासून स्वागत आहे. तर बघा, लाडकी बहीण योजनेच्या या नवीन व्हिडिओमध्ये तुमचे मनापासून स्वागत आहे. तर बघा, सर्व बहिणींना आता पैसे तुम्हाला फिक्स तारीख जाहीर झालेली आहे. तर संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत आणि कोणकोणत्या बहिणींना हे पैसे मिळणार नाहीत आणि कोणत्या बहिणींना हे पैसे मिळणार आहेत आणि तुम्हाला असा मेसेज आलेला आहे का, तर संपूर्ण माहिती जी आहे आपण त्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे सर्व माता बहिणींनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा आणि अजूनपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारील घंटीच्या बेलकन आयकॉनला प्रेस करा. ठीक आहे, तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघू शकता तुम्ही आता इथं तर सर्व लाडक्या बहिणींना बघा, ज्या ज्या बहिणींना आज अजूनपर्यंत पैसे आले नाही तर बघा त्यांना जुलै आणि ऑगस्ट जुलै आणि ऑगस्टचे ज्यांना पैसे आलेले नाहीत तर त्या बहिणींना आता एकत्रित हे पैसे जमा होणार आहे खात्यामध्ये. बघा, तर त्यांना साडेचार हजार रुपये त्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहेत. आणि ज्या बहिणींना अजूनपर्यंत पैसे मिळालेले आहेत तीन हजार रुपये, परंतु आता त्यांना पंधराशे रुपये मिळणार आहेत बघा. आणि ती तारीख पण फिक्स झालेली आहे. तर ती तारीख बघा, तुम्हाला मी सांगतो, जी तारीख आहे ती तारीख आहे एकोणतीस सप्टेंबर. एकोणतीस सप्टेंबरला तुमच्या बँक खात्यामध्ये हे पैसे जमा होणार आहेत पंधराशे रुपये. तर काय आहे संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे सर्व माता बहिणींनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघा. तुम्हाला अशीच नवनवीन ऑथेंटिक अपडेट आणि माहिती आपल्या चॅनलवर तुम्हाला पाहायला मिळत असते बघा. तर आणि आता बघा की ज्या ज्या बहिणींनी अजूनपर्यंत डी बी टी केले नसेल बघा, आपला जो मोबाईल नंबर आहे तो अकाउंटशी डी बी टी केलेला नसेल आणि तुमचे जे फॉर्म भरलेले नसतील व्यवस्थित, तर त्या बहिणींना हे पैसे मिळणार नाहीत. आणि बघा, ज्या ज्या बहिणींना अजूनपर्यंत एक रुपया पण आलेला नाही बघा, तर त्यांना मेसेज पण येत आहे. आता सुरुवात झालेली आहे. पर म्हणजे आतापर्यंत आम्ही दोन कोटी जे महिला आहेत त्यांना पैसे देणार आहोत. साहेबांनी आपल्याला एका सभेमध्ये माहिती दिलेली आहे. त्यामुळे सर्व बहिणींना हे पैसे मिळणार आहेत. तुम्ही कोणतीही काळजी करू नका, चिंता करू नका. शंभर टक्के तुमच्या खात्यामध्ये हे पैसे जमा होणार आहेत. आणि अजून तुमचा जो हप्ता आहे तो हप्त्यामध्ये आम्ही वाढ पण करणार आहोत, असं पण मुख्यमंत्री साहेब म्हणाले होते एका सभेदरम्यान. तर ज्या ज्या बहिणींना आता डी बी टी वगैरे अकाउंट लिंक नसेल, सर्व व्यवस्थित कामं करून घ्या. तीस सप्टेंबरपर्यंत तुमची फॉर्म भरण्याची मुदत आहे. आणि आता बघू शकता तुम्ही की दिवाळी, आता दिवाळीच्या जवळपास तुम्हाला अजून मोठा चान्स भेटू शकतो बघा. तर साहेबांनी एका मीटिंगद्वारा सांगितले की आम्ही ज्या बहिणी आहेत त्यांना जो आम्ही दोन हजार रुपये महिना करणार आहोत बघा. किती? तर दोन हजार रुपये महिना आम्ही करणार आहोत. त्यामुळे ही जी मीटिंग आहे यामध्ये दिवाळीमध्ये तुम्हाला चांगला चान्स आहे की मोठी ज्या बहिणींना रक्कम वाढवण्यासंदर्भात हालचाली सुरू झालेल्या आहेत. त्यामुळे सर्व बहिणींनी आता साहेबांना जास्तीत जास्त सपोर्ट करा, कारण साहेबांनी खूप बहिणींना मदत केलेली आहे आणि तुम्ही पण साहेबांना चांगल्या पद्धतीने आता सपोर्ट करा. तर बघू शकता की लाडकी बहीण योजनेमध्ये भरपूर अडीअडचणी महिलांना आलेल्या आहेत. कोणाचं बँक डी बी टी नसेल, कोणाला एक रुपया पण आलेला नाही, कोणाच्या काही समस्या असेल, प्रत्येकाच्या काही ना काही अडीअडचणी आहेत. कोणाला फॉर्म भरायच्या टायमाला डिश अप्रूव्हल झालेला असेल, कोणाचा दुसऱ्याच्या नावावर अकाउंट असेल, कोणाचं अजून अकाउंट उघडलं नसेल, कोणाचं काही प्रॉब्लेम असेल. परंतु बघा, ज्यांचे दुसऱ्याच्या नावावर अकाउंट आहे तर त्यांनी स्वतःचं नाव डी बी टी करून सन बँकेमध्ये अकाउंट उघडून घ्या. चोवीस तासाच्या आत तुमचं बँक अकाउंट उघडून जाणार आहे बघा. आणि तुम्हाला हे पैसे लवकरच डी बी टी चोवीस तासामध्ये तुमची डी बी टी होऊन जाते बघा. त्यामुळे जास्त काही वेळ लागत नाही या प्रोसेसला. आणि सर्व माता बहिणींनी या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा आणि शेअर करा. जर तुम्हाला काही शंका असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. तर बघा, बहुतेक बहिणींना अजूनपर्यंत पैसे आले नाही, तर ज्यांना तीन हजार रुपये आलेले आहेत त्यांनी पण चिंता करू नका, त्यांना पण पंधराशे रुपये मिळणार आहेत. आणि ज्यांना एक रुपया पण मिळालेला नाही तर त्यांना साडेचार हजार रुपये या खात्यामध्ये जमा होणार आहेत. लवकरच एकोणतीस ऑगस्ट सॉरी एकोणतीस सप्टेंबर ही तारीख दिलेली आहे बघा, एकोणतीस सप्टेंबर. तर आजची तुमची चोवीस सप्टेंबर आहे. चोवीस, पंचवीस, सव्वीस, सत्तावीस किंवा अठ्ठावीसला पण जमा होऊ शकता बघा. सत्तावीस अठ्ठावीसला पण जमा होऊ शकता. असं काही नाही की एकोणतीसलाच होणार आहेत, परंतु एकोणतीसला शंभर टक्के जमा होणार आहेत. साहेबांनी माहिती दिलेली आहे बघा, ही शंभर टक्के आम्ही एकोणतीस तारखेला हे पैसे जमा करणार आहोत. परंतु तुम्ही बघू शकता की आता लवकरात लवकर ही पैसे जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. तर सर्व माता बहिणींना निवेदन आहे की त्यांनी या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा. आपले मित्रमैत्रिणी असतील, नातेवाईक असतील, मावशी, बहीण, ताई कोणी असेल त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, कारण सर्वांपर्यंत ही माहिती पोहोचली पाहिजे की अजून आमचे बँक खात्यामध्ये काही प्रॉब्लेम आहेत का, काही अडीअडचणी आहेत का, काही शंका असतील तर नक्की मला विचारा. तर बघू शकता की लाडकी बहीण योजनेमध्ये हा सर्वात मोठा निर्णय घेण्यात आलेला आहे आणि सर्व बहिणींना हे पैसे जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. त्यामुळे लवकरच आचारसंहिता लागण्यापूर्वी सर्व बहिणींच्या खात्यामध्ये हे पैसे आम्ही जमा करणार आहोत अशी माहिती साहेबांनी आपल्याला दिलेली आहे. त्यामुळे तुम्ही आपले व्हिडिओ रेग्युलर बघत चला. लाडकी बहीण योजनेसंदर्भात अशाच नवनवीन लेटेस्ट माहिती, नवीन अपडेट, जे बी काही ब्रेकिंग न्यूज होत असतात किंवा माहिती मिळत असते, सर्व माहिती तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून मिळत असते. त्यामुळे हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा. नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. तर लवकरच तुमच्या खात्यामध्ये हे पैसे जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. तर ही आताची सर्वात मोठी अपडेट आहे बघा.